तर रामकृष्ण हरी मित्रांनो, मी तुमचा लाडका भावेश, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन अशा व्हिडिओत. तर आपल्या ऑल इन वन khandesh या युट्यूब चॅनल आता आपले बावीस के सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये Rockstar double zero double eight ही जी गाडी आहे ही बनवणार आहोत आणि याची पूर्ण सिरीज आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. तर दहा ते पंधरा पार्ट आपल्या या सिरीजचे असणार आहे, तर, तर बघायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशनला ऑलवर सेट करा, ज्याने की आपल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर लवकर येईल. तर चला, कुठल्याही वेळ न घालवता आपला पहिला पार्ट आपण सुरू करू, ज्यात बनवणार आहोत आपण असे टायर. तर मित्रांनो, आपले टायर बनवण्यासाठी काय अशी व्हिडिओमध्ये मी स्टेप सांगितली, त्या स्टेपने तुम्ही करा तर टायर एकदम भारी बनेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम तुम्हाला मित्रांनो फॉर्म शीट घ्यायचा आहे. तर फॉर्म शीटवर या प्रकारे माप घेऊन त्याचे सर्कल कापून घ्यायचे आणि हे सर्व माप जे मित्रांनो आपला व्हिडिओ पॉज करून तुम्ही माप सर्व बघून घ्या. त्यानंतर बाहेरचा सर्कल कापला, त्यानंतर मधलाही सर्कल तुम्ही कापून घ्या आणि मित्रांनो याचे पाच पीसेस कट करून घ्या काही अशा प्रकारे. त्यानंतर मित्रांनो आपलं जे छोटं सर्कल कापलंय आपण त्याला पाचचा बंच करा आणि अशा प्रकारे चिपकवून घ्या. त्यानंतर त्याला ड्रिल मशीनमध्ये लावून त्याला अशा प्रकारे पॉलिश पेपरने घासून घ्या. एवढं सगळं झालं की आपले जे आउटर लेअर आहे टायराची त्याचा पाचचा बंच करून याला पण फेविक्विकने प्रॉपरली घट्ट चिपकवून घ्या. त्यानंतर आपण जो मधला पार्ट बनवला होता त्या पार्टावर या बाहेरच्या लेअरला काही अशा प्रकारे फिक्स करा, जसं मी व्हिडिओमध्ये केलंय. एवढं सगळं झालं मित्रांनो, मग आपल्या टायरला ड्रिल मशीन ड्रिल मशीनमध्ये लावून प्रॉपरली घासून घ्या आणि त्याला टायराचा आकार द्या. त्यानंतर मित्रांनो आपल्या टायरावर आपण डिझाईन डिझाईन जे केली मित्रांनो, डिझाईनसाठी आपण घ्यायचं आहे सेंटिंग तार. सेंटिंग तार किंवा बारीक टेस्टर पण तुम्ही घेऊ शकता. मी बारीक टेस्टर घेतलाय, त्याला गॅसवर थोडं तापवून घ्या. त्यानंतर काही अशा प्रकारे याच्यावर डिझाईन करा. मग मित्रांनो राहिला आपला रिंगमधला डिझाईनचा प्रश्न. तर माझ्याकडे ड्रिल बीट होतं, त्याला मी मागच्या बाजूने तापवून त्या आपल्या टायरावर त्या, त्याच्या मदतीने नक्षीकाम केलंय. एवढं सगळं झालं मित्रांनो की आपल्या चाकाच्या रिंगच्या मधल्या बाजूला काही अशा प्रकारे कापून घ्या. याच्यानंतर ना मित्रांनो एमसील घ्यायचं आणि एमसीलला काही अशा प्रकारे आपल्या टायराच्या मधल्या भागाला लावायचं. त्यानंतर छोटासा फॉर्म शीटचा तुकडा घ्यायचा कापून, त्याला आपल्या टायराचा एकदम मध्यम सेंटरला अशा प्रकारे चिपकवा आणि त्यानंतर छोटासा स्क्रू घ्या आणि स्क्रूला फक्त डिझाईनसाठी असा लावून द्या. तर आता एवढं सगळं झालं ना मित्रांनो, आता आपली शेवटली स्टेप आहे ती म्हणजे पेंटिंगची. तर पेंटिंग करण्यासाठी मित्रांनो मधल्या बाजूला आपण सिल्वर कलर देणार आहोत आणि बाहेरच्या टायराला आपण काळाच देतो, कारण दुसऱ्या कलरचं कोणतं टायर नसतं, त्यामुळे काळा कलर. तर मित्रांनो कलर देऊन झाला की आपलं टायर काही असं दिसतं.
तर वाटतंय ना ओरिजिनल? ओरिजिनल जर का वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आवडलं की नाही ते पण सांगा. तर अशा प्रकारे मी, मी टायर बनवलेले आहे. त्याची मी पूर्ण स्टेप कसं बनवलंय ते सांगितलंय तुम्हाला आणि काय काय लागेल ते पण सांगितलंय. सो तुम्ही ट्राय करा, बनवा घरी आणि आपली Rockstar band पूर्ण सिरीज बघायला विसरू नका. तर असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहणार आहे, तर बघायला विसरू नका. आणि आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच सबस्क्राईब करून घ्या, कारण एक पण व्हिडिओ तुमचा मिस झाला म्हणजे तुम्ही पूर्ण आपल्या Rockstar band बनवायची प्रोसेस जे आहे ते तुम्हाला कळणार नाही. तर चला मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.